तर नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नाली सुभाष पवार आपल्या सर्वांचं स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती की मित्र ज्याचं नाव फक्त भटकंती.
जी ढाल आहे ती मंडळाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. सगळ्यांना विनंती करतोय की एकदा टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
तर मित्र, आज राजापूर या ठिकाणी ओशिवले, राजापूर ओशिवले या ठिकाणी एक भव्य दिव्य चिखलनांगणी स्पर्धा संपन्न होते आणि या ठिकाणी आपल्याला एक जबरदस्त घाटीघाटातील राजापूरचीच एक ओझरमधील एक बैलजोडी पाहायला मिळते आपल्याला.
पुन्हा एकदा या संजय शिवगण, श्रेयस संजय शिवगण कोंडे. चौथ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे घाटी घाटातलं ते राज्याचे माजी मंत्री सन्माननीय सदाभाऊ खोत आणि त्यांचे स्वीय सहाय्यक असणारे आदिनाथ कपाळे यांच्या माध्यमातून दिलेलं आहे.
नक्कीच त्या बैलांमागचा इतिहास काय आहे आपल्याला मालक पाहायला मिळतात इथे.
आणि जी मानाची ढाल आहे ती मंडळाच्या वतीनं दिलेली आहे, त्यांचं देखील आपण स्वागत.
तर आपण त्यांच्याकडून सर्व काही जाणून घेऊया. तर वळूया व्हिडिओ.
ये सिद्धू, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय सुंदर वेगाने बघा जाते बाहेरच्या लगे, बाहेरच्या लगे. जोड दैव जोडी
बार बार.
4 नंबरची जोडी 14-14 सरकार गव्हाणे.
जोडी बाद.
तर मित्रो, आपण बघतोय दीपकदादा कुर्ले आणि त्यांची छोटीशी टीम आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भव्य दिव्य मोठा त्यांचा असा एक टीम आपल्याला पाहायला मिळते त्यांची. तर आपण त्यांचा लाडका शंभू बघतोय आज, संग्राम बघतोय. तर संग्रामचे मित्रो थोडक्यात तब्येत खराब दिसते आपल्याला बघायला, तर त्याच्याबद्दल नेमका इतिहास काय आहे तो आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर दीपकदादा सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील संग्रामबद्दल आज?
संग्रामबद्दल सांगायचं झालं तर संग्राम गेली 2-3 वर्ष तुम्ही बघताय कायम गुलालातलीच गाडी शंभूनी संग्राम पळायचा.
ओके
आणि शंभू आता सुधीर शेठ सावर्डेकर यांच्याकडे रॉकीच्या गळ्यात पळतोय आणि आज मी संग्रामला घेऊन आलो आहे.
okay ओके
खरं तर हा संग्राम मेच्या 10 तारखेला आजारी पडला होता आणि फूड पॉयझन म्हणून झालं त्याला, आणि तो असा आजारी पडला की पूर्ण मान टाकून सगळं झाले.
ओके.
भरपूर डॉक्टर झाले, 18 ते 20 दिवस वेट अँड वॉच केलं इथं.
अच्छा
शेवट मग माणसं म्हणजे वडील वारल्यानंतर जे जेवढं रडत नव्हतो तेवढा हा बैल आजारी पडल्यावर रडतो.
अच्छा.
आणि प्रत्येकाला एकच सांगत होतो, तुम्ही म्हणाल ते मी करतो, फक्त माझा बैल वाचवा.
ओके. अच्छा
कारण माझ्या घरात ज्या काय आज ढाली दिलेल्या आहेत त्या सगळ्यांनी सगळ्या संग्रामच्या आहेत आणि माझ्या शंभूच्या आहेत.
अच्छा. ओके.
आणि बैलगाडी क्षेत्रात कमी वयात जास्त वर्चस्व गाठण्याचं काम ह्या माझ्या संग्रामने केलेलं आहे.
संग्राम आपल्या दावणीला केव्हा आला सांगशील काय?
संग्राम आपल्या दावणीला 2.5 वर्षापूर्वी आला आहे, हे त्याचं तिसरं वर्ष आहे.
ओके. अच्छा, संग्राम आपल्याकडे आला त्यावेळी तेव्हापासून गुलाल लागले त्याच्या अगोदरपासून?
संग्राम आला आहे त्या दिवशीपासून आपल्या दावणीला गुलाम आहे.
संग्राम कुठून खरेदी केला आपण सांगशील काय?
पप्प्या कानडे मोरोशी.
ओके. तेव्हाची खरेदी किंमत काय होती संग्रामची?
त्या विषय कसा, माझ्याकडे एक सागर नावाचा एक बैल होता, तो बैल देऊन मी हा बैल घेतला होता.
ओके. अच्छा, म्हणजे एक्सचेंज म्हणजे
हा म्हणजे त्यांचा आम्ही घेतला हा आणि आमचा त्यांना दिला, असा तो विषय होता.
ओके. पण त्यावेळी संग्रामचा काय बघून त्याला खरेदी केला होता तुम्ही?
काम त्याचं मेन म्हणजे काम बघून, आणि मला हे माहीत होता की मेघोलीचा संग्राम खूप म्हणजे खूप पहिल्यापासून, आता सावतांगडं पडतो, जो सावकार पडतो लाडक्या सावकारमधला, तो सावकारसुद्धा ह्याचाच शिष्य आहे.
ओके ओके. अच्छा,
जो भाई कानडेकर मल्हार आहे तो सुद्धा ह्याचाच शिष्य आहे. आणि मेघोलीचा
नक्कीच, कारण की मी सुद्धा भाई कांदणीच्या इथं असतो त्यावेळी भाई नक्कीच बोलतात एका मोठ्या दिमागानं. मला विचारायचं दीपक दादा की संग्रामची जात कोणती आहे सांगशील काय?
तसं बघायला गेलं तर संग्राम तसा धनगरी जातीवर पडतो, असा खिलारमध्ये पूर्ण मोडत नाही.
ओके. ओके. आज त्याचं वय मला वाटतं किती असेल?
7-8 वर्ष नक्कीच आहे.
7 ते 8 वर्ष. दाताला कसा आहे संग्राम?
आता दाताला आमच्याकडे आणला त्यावेळेला तो सावध, आता तो जुळलेला आहे असं आहे.
ओके. सीझनला मला वाटतं संग्रामचा कलरसुद्धा चेंज होतो ना, कारण की आता आपण बघतोय नॉर्मल तांबडा तांबडा दिसतोय. आणि
कलर ह्याचा चेंज होत नाही, ह्याच्या फक्त एकाच गोष्टीमध्ये बदल होतो की ह्याची केसं वाढतात आणि प्रत्येकाला वाटतं की हा बैल खराब आहे, पण ह्याची जन्मतच ती खुणा की ह्याची केसं वाढतात, याला ऊन जास्त सहन होत नाही.
अच्छा अच्छा.
केस ही कायमच ह्याची अशी म्हणजे लांबडीच असतात. तुम्ही किती फिनिशिंग म्हटलं तर पाठीमागं होणार, पण इथं केस मी कायम अशी राहणार असं आहे.
ओके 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 ओके. मित्र, आज बघतोय संग्राम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आज राजापूर या ठिकाणी.
1 महिना 5 दिवसांनी बैल घरात नेलाय, नाहीतर वाड्यात नेलाय, नाहीतर बैल पूर्णतः घरातच होता.
दीपकदा, मला थोडक्यात विचारायचं आहे की त्याला ट्रीटमेंट कुठे चालू होती सांगशील काय?
18 की 19 दिवस कोकणात चालू होती. त्याच्यानंतर कोल्हापूरमध्ये शनिवारचा दिवस होता आणि ह्याने पूर्ण मान टाकलेली आणि मग माझं डोकं झालं.
ओके.
मग माझे एक मित्र आहेत आयुक्त लेवलचे कोल्हापूरमध्ये, त्यांनी त्या सॅम लुड्रिक्स म्हणून वेटरनरीचे आयुक्त आहेत त्यांना फोन केला आणि ते रिटायरमेंट डॉक्टर आहेत आणि त्यांना फोन करून सांगितलं की असं असं कोकणातून आपले माणसं येत आहेत, आपण सरकारी काम करतो त्यामुळं त्यांचा आपला परिचय आहे.
ओके. अच्छा. ओके. Okay. ओके.
त्यामुळे त्यांनी पूर्णतः शनिवारचा दिवस होता, त्यांची पूर्ण टीम लावली होती. जिल्हा चिकित्सालय जे पाण्याचा खजा इथं जे आहे ना जनावरांसाठी सिव्हिल, तिथं याला नेला होता.
ओके. ओके.
आणि तिथं नेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं की म्हणजे मशीनमध्ये टाकल्याच्या नंतर मग तर रक्ताचे रिपोर्ट 4 केले, लघवीचे रिपोर्ट केले, सगळे केल्यानंतर कळालं की याला आतड्याची ट्रीटमेंट द्यायला पाहिजे आणि ह्या बैलाला गरम काही सहन होत नाही, म्हणजे इतर पाड्यांप्रमाणे आपण घालतो तसं याला सहन होऊ शकत नाही, म्हणून याची तब्येतच अशी.
अच्छा. ओके. अच्छा, म्हणजे आता आपण त्याला, अच्छा, खाण्याला खुराक काय त्याचं सांगशील काय?
सध्या तरी कडबाकुट्टी चालू आहे आणि लोचची काय लागवड असेल नाही, ते पचतच नाही आता तर अजिबातच पचत नाही.
म्हणजे आपलं हे गवत वगैरे? अच्छा. ओके. आणि संग्रामचा पळ कसा आहे सांगशील थोडक्यात?
ते काय सगळ्यांनाच माहिती आहे, हा आदत असल्यापासून अगदी मेघोली घाट भुदरगडापासून ते आत्तापर्यंत तुम्हाला माहिती आहे, आल्यापासून माझ्या घरात कधीही त्यांना बिना गुलालाचं रिकामी नेलं नाही.
ओके.
आजारी पडल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम झालं, पण मी समाधानी आहे त्याच्यावरती, कारण त्यांना कमी वयात भरपूर मला काय मिळून दिलं.
अच्छा, म्हणजे म्हणायला गेलो तर आपण तुझं नाव केलं आहे, बरोबर?
बरोबर, म्हणजे मला कोण दिपक कुरले कुठचा कोण हे त्यांना मला दाखवून दिलं.
अच्छा, नक्कीच मित्र, बघा संग्रामचं कसं फिटनेस आहे.
आणि आज शंभू जो पळतोय तो त्याच्याच आशीर्वादानं आज तिकडे चिपळूण पट्ट्याला माझं नाव करतो.
ओके. ओके. संग्रामचा आता 2025मध्ये चालू सीझनला गुलाल झाला आहे काय?
हे नाही, शंभूचा झाला.
ओके. ह्याच्या गळ्यामध्ये किती बैल झाले आजपर्यंत?
आता ह्याच्या काळामध्ये रायफल झाला, शंभू आहे असा आपला हे.
ओके.
आता हा एक नवीन खरेदी पाखरे आपण घेतलेला आहे असं चिमण्या एक जनरल झाला आहे असा.
ओके. ओके.
परत समीर बनेचा वाडा वेसळमध्ये आपण शिवा घातला होता आणि त्यावेळेला मला चांगलं आठवतंय की तो बैल पैराच होता आणि आमचा जो ड्रायव्हर आहे सिद्धू गोपाळ, त्याचे सख्खे भाऊ राकेश गोपाळ आहेत, त्यांनी हा बैल मागवलेला होता वाडा वेसळमध्ये ज्या वेळेला मोठा सोन्या आला तेव्हा पहिलंच मैदान, आणि तेव्हा शिवा बॉडीने खूप तगडा होता आणि हा आता हाय असा दिसतो असा होता.
ओके. हां. ओके. ओके. अच्छा. ओके.
आणि त्यावेळेला ह्याच्यातले सांगव्यातले देवरुखमधले विजय शेलार आले होते आणि ते विजय शेलार म्हटले की राख्या बैल दाखव, म्हणजे हा थोडासा एंटरटेनमेंटचा भाग आहे.
अच्छा. ओके.
बैल दाखव म्हटलं, राख्या म्हटलं हा काय बैल, तर मालक कुर्ले कुर्ले म्हणे तुमच्याकडे बघून वाटत नाही की ह्या बैलाची हसे हाडं असतील.
ओके.
तर मी म्हटलं दादा बैलच असा आहे पहिल्यापासून.
अच्छा.
तर मग त्यांनी म्हटलं हा बैल, मग त्यांना असं वाटलं की थोडंसं मॅच करतात ना की हा बैल नेमकं काय काम करणार.
ओके. ओके.
ज्या वेळेला माग दाखवला ना त्यावेळेला त्यांच्या बैल लक्षात आलं की बैल काम काय करतो आणि मग फेरायला काही प्रश्नच नाही, शिवाला वाढूनच पळाला.
अच्छा. ओके. आता आपल्या दावणीला किती जनावर पाहायला मिळते आपल्याला?
आता माझ्याकडं हा संग्राम एक आहे, पाखऱ्या नवीन परवाची खरेदी आहे, शंभू तिकडे आहे, रायफल आत्ता पुण्यातले आपले वल्लभ महाडिक वेरवलीमध्ये तो रायफल पळवायला दिला आहे, शंभू सुदेश सावर्डेकरांकडे आहे आणि छोटा संग्राम म्हणून एक माझ्या घरात, टोटल 5 बैल आपल्याकडे आता आहे.
ओके. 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 अच्छा, 5 नंदी आपल्याला बघायला मिळतात. थोडक्यात आपण संग्रामला जाणून घेतलं. तर दीपक दादा, वळूया आपल्या नवीन खरेदी पाखऱ्याकडे. काय सांगाल पाखऱ्याबद्दल? पाखऱ्याचा स्वभाव कसा आहे सर्वप्रथम सांगाल का थोडक्यात?
पाखऱ्या तुम्ही नेलात तर म्हणजे म्हणजे एका सिंगल रशीवर पण जाणार, पण त्याला जर तुम्ही काय असं दाखवलं वेगळं, म्हणजे काठी मारली, चाबूक लावला किंवा चॉक म्हणजे ते किंवा काळं फडकं काय दाखवलं तर मग त्याचं गणित थोडंसं वेगळं आहे, असा विषय.
ओके. ओके. अच्छा. पाखऱ्याची खरेदी कुठून केली आपण सांगाल काय?
हा सुद्धा बैल पप्या कानडे मोरोशीकडूनच आणला.
ओके. काय केलं म्हणजे त्याच्याकडे काय बघून खरेदी केला तुम्ही सांगाल का थोडक्यात? कारण की आपण आता त्याचं तब्येत बघतोय, फिटनेस बघतोय. नॉर्मली म्हणजे सर्वप्रथम आपलं कोकणात म्हणला तर बैल म्हणजे बघायसारखा असतो मालकाकडं काय, तर नॉर्मल आपण त्याची तब्येत थोडी हटलेली बघतोय, तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
मुळात ही जात जनरलमध्ये बसते, म्हणजे आपल्या ह्या पाड्यांसारखी जशी तब्येत होते तशी तुम्हाला पण ही कायम सारखीच शेंगेसारखी दिसणार.
ओके. अच्छा.
दुसरी गोष्ट अशी की हा बैल आमचा जो मित्र आहे पप्पा कानडे, ज्याच्याकडे आम्ही घेतला, त्याच्याकडे येतानाच बैल हा खराब होता. मग त्याने थोडाफार त्याला चांगला केला आणि पूर्ण शेती संसार त्याने त्याच्या ह्या बैलावर केला आहे.
अच्छा, म्हणजे वरती घाटावरती कोकणावर.
नाही नाही, इथे कोकणात मोरोशी, Moroshi, Rajapur Moroshi, पप्प्या शेठ कानडे आहे ना त्यांच्याकडे.
Okay okay okay. अच्छा. हां हां. मला सांगा त्याचं दाताचं काय, म्हणजे साय दाती आहे.
6 दाती आता.
किंमत सांगाल काय, कितीला खरेदी केलात?
किंमत तशी बघायला गेलं तर त्याची किंमत आम्ही म्हणजे त्याच्या तब्येतीपेक्षा आम्ही त्याला जास्त किंमत दिली, पण आकडा असू द्या आमचा, आपले दोन्ही मालकांनी गोपी ठेवायचा विषय आहे.
ओके ओके, काय प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. नक्कीच. दीपक दादा, मला विचारायचं आहे की पाखऱ्याचं काय बघून तुम्ही त्याला खरेदी केला होतात, म्हणजे सांगाल?
त्याचं काम म्हणून, काम बघून, कारण मुळात हा बैल संगमेश्वर आर्वीतल्या बबलू पिलनकरांचा बैल, तो फिरत फिरत राजापुरात आला, तिथून त्याचं काय बॅड लागलेलं त्याने पप्या कानडेकडे आला.
ओके. ओके.
आणि मी आत्ताच परवाची गटारी सणाच्या अगोदर मी एक पोल्ट्रीचा शॉप उघडला आहे.
ओके.
त्या आम्ही गडबडीत असताना पप्या कानडे म्हणायचा की दीपक बैल मी विकणार आहे, तुला पाहिजे तर बघ.
ओके.
तर मी म्हणायचो लगेच तू बोलतो तुला पैसे द्यायला पाहिजेत, तर म्हणून मी आपण थांबलो.
बरोबर.
पैशाची व्यवस्था होती, परंतु प्रत्येक गोष्टीचं लिमिटेशन असतो, कारण आपण नवीनच एक धंदा ओपनिंग केला म्हणून.
नक्कीच. बरोबर.
मग तो बैल आहे ना तसा बाळू पांचाळ म्हणून झरियात आहे, तिकडे गेला, तिथे त्याला एक दगड लागला आणि परत पप्या कानडेकडे आला.
अच्छा.
मी समजून गेलो बैलच आपल्या घरात येणार आहे.
ओके.
लगेच मी जाऊन माझ्या आकाशला घेतला, अमोलला घेतला आणि बैल लगेच जाऊन घेऊन आलो.
नक्कीच.
आणि आजचा बैलाचा 7वा दिवस आहे,
नक्कीच. आज पाखऱ्या आपल्याकडे 7 दिवस आहे. मैदान किती झाली का त्याच्यावर आपल्याकडे येऊन?
पहिलंच मैदान.
आजचं पहिलं मैदान आहे. ह्याच्या अगोदर किती मैदान झाले किंवा त्याचा इतिहास काय तुम्हाला ठाऊक आहे काय?
बबलू पिलानकराकडे कायम गुलालाच, चिखलाला पण आणि चकड्याला पण,
ओके. ओके. तर दादा, तुमचा मोलाचा वेळ आणि तुमची संपूर्ण टीमला सुद्धा आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा. नक्कीच पाखऱ्या, संग्राम, शंभू आणि रायफल, ओके, आणि छोटा संग्राम या सर्व टीमला आपल्या चॅनलकडून आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा.
आणि छोटा. Thank you.